नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी काजल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या लेक्चरपासून आपण MH CET law जी 2016ची सॅम्पल क्वेश्चन पेपर आहे तर ती सॉल्व्ह करायला सुरुवात केली होती आणि या सॅम्पल क्वेश्चन पेपरमध्ये पूर्ण 150 प्रश्न आहे. तर कालच्या लेक्चरमध्ये आपण legal aptitude and legal reasoning त्याचे 30 प्रश्न, general knowledge and current affairs याचे 40 प्रश्न आणि त्याचबरोबर लॉजिकल अँड अनालिटिकल reasoning याचे 30 प्रश्न असे एकूण पूर्ण 100 प्रश्न कालच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस केलेले आहे. तुम्ही जर कालचा व्हिडिओ लेक्चर बघितला नसेल तर नक्कीच बघा. विद्यार्थी मित्रांनो, या सॅम्पल क्वेश्चन पेपरमधील बरेच असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले आहे, त्यामुळे ही क्वेश्चन पेपर तुम्ही व्यवस्थितपणे सॉल्व्ह करायची आहे. तर वळूया आपल्या आजच्या लेक्चरकडे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याच सॅम्पल क्वेश्चन पेपरमधील राहिलेले इंग्लिश विषयावरील 50 प्रश्न डिस्कस करणार आहोत. एकूण 50 मार्कासाठी हे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ लेक्चर तुमच्यासाठी फार फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला ही क्वेश्चन पेपर ऑनलाईन कुठेही मिळू शकेल आणि त्याचबरोबर तुम्ही जरी 3 इयरचा फॉर्म भरला असेल तरी देखील तुम्ही 5 इयरचा सॅम्पल क्वेश्चन पेपर देखील सॉल्व्ह करायचा आहे, जेणेकरून तुमच्या डोळ्याखालून पूर्ण 300 प्रश्न जातील आणि त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेत हमखास होईल. ज्या विद्यार्थ्यांनी अजून देखील लॉ सीईटीची प्रिपरेशन स्टार्ट केली नसेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय शॉर्ट नोटीसवरती आम्ही हा कोर्स लॉन्च केलाय. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत फुल सिलेबस नोट्स. विद्यार्थी मित्रांनो, फुल सिलेबस नोट्समध्ये प्रत्येक इम्पॉर्टंट टॉपिक हा दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला ज्या पण सेक्शनवरती MCQs विचारले असतील तर तुम्ही थेरी जर वाचली असेल व्यवस्थितपणे तर तुम्ही त्या MCQsचं उत्तर देऊ शकता. त्यानंतर आहे 1000+ प्रॅक्टिस MCQs. विद्यार्थी मित्रांनो, हे 1000+ प्रॅक्टिस MCQs अशा पद्धतीने घेतले जे तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात किंवा काही MCQs जे तुम्हाला मागच्या पेपरमध्ये विचारलेले आहेत. त्यानंतर आहे फुल सिलेबस टेस्ट सिरीज. तर विद्यार्थी मित्रांनो, या कंप्लीट कोर्सची फीज आहे फक्त 1000 रुपये. एवढ्या कमी अमाऊंटमध्ये तुम्हाला या संपूर्ण गोष्टी कुठेच मिळणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही दिलेल्या या नंबरवरती संपर्क करायचा आहे किंवा तुम्ही मेसेज देखील करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, राहिलेल्या या कमी वेळेत देखील तुम्ही अतिशय चांगला अभ्यास करू शकता, त्यामुळे लवकरात लवकर हा कोर्स जॉईन करा आणि तुमचा 100% द्या. तर या ठिकाणी बघा, इंग्लिश विषयामधील पहिला प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे. Identify the word that means the same आणि वर्ड दिलंय ज्युडिशियस. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी, व्हॉइस. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, मोनोटोनस. मोनोटोनस सारखाच शब्द आहे डल, म्हणजेच याचं उत्तर येईल पर्याय नंबर बी.
त्यानंतर तिसरा प्रश्न झेस्ट आणि या झेस्ट शब्दाला समान शब्द आहे इंथोसियम. त्यानंतर चौथा शब्द आहे वेल्दी आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर ए ॲफ्लुएंट. त्यानंतर पाचवा प्रश्न मर्सी आणि मर्सीला समान शब्द आहे काइंडनेस. त्यानंतर दुसरं इन्स्ट्रक्शन्स काय दिलेली आहे बघा, choose the word which is opposite in meaning in each of the following. आणि यामध्ये देखील तुम्हाला 5 प्रश्न दिलेले आहेत. तर सहावा प्रश्न आहे बघा ॲप्रिशिएट आणि ॲप्रिशिएटचा अपोजिट मिनिंगचा वर्ड आहे क्रिटिसाइज. त्यानंतर सातवा प्रश्न ट्रस्टवर्दी आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर सी फॉल्स. त्यानंतर आहे आठवा प्रश्न प्रुडंट आणि प्रुडंट या शब्दाचा अपोजिट मिनिंगवाला वर्ड आहे इम्प्रुडंट. त्यानंतर आहे फेमस आणि फेमसला अपोजिट मिनिंग वर्ड आहे नोटोरियस. त्यानंतर आहे हेट आणि हेट या वर्डला अपोजिट मिनिंग वर्ड आहे लव्ह. त्यानंतर तिसरी इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला काय दिलेली आहे, choose appropriate one word for the following. तर 11वा प्रश्न विचारलाय assembly of listener that is audience. 12वा प्रश्न life history written by self that is autobiography. 13वा प्रश्न one who is unable to read and write that is illiterate. 14वा प्रश्न अ लिस्ट ऑफ बुक्स म्हणजेच कॅटलॉग. त्यानंतर 15वा प्रश्न that which is bound to happen that is inevitable. त्यानंतर पुढची इन्स्ट्रक्शन्स आहे some items given below are commonly used, choose the correct meaning for each of the items. तर 16वा प्रश्न आहे once in the blue moon that is on rare occasions. 17वा प्रश्न a cock and dull story म्हणजेच अ फुलिश स्टोरी. 18वा प्रश्न टू गिव्ह वन्स इयर आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय number B to listen carefully. त्यानंतर आहे 19वा प्रश्न to bring in to light म्हणजेच टू डिस्क्लोज. त्यानंतर 20वा प्रश्न प्रॉस अँड कॉन्स म्हणजेच ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस. त्यानंतर आहे पुढची instruction select the best option in the following sentence. 21वा प्रश्न दिलाय my friend met me dash dash the railway station that is my friend met me at the railway station. त्यानंतर 22वा प्रश्न they prefer coffee to tea. त्यानंतर आहे 23वा प्रश्न Rakesh is superior to Shyam in ability. 24वा प्रश्न she is an honest officer. त्यानंतर आहे 25वा प्रश्न Kashmir is the Switzerland of India. त्यानंतर 26वा प्रश्न every plant needs water.
27वा प्रश्न, the leader as well as the followers is accepted the proposal. त्यानंतर आहे 28वा प्रश्न, 10 kilometers is a long distance. त्यानंतर 29वा प्रश्न, one should always respect one's elders. 30वा प्रश्न, everyone loves his country. तर अशा प्रकारे इथपर्यंत आपण पूर्ण 30 प्रश्न बघितलेले आहेत. आता आपण बघूया पुढची इन्स्ट्रक्शन. तर पुढची इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिलेली आहे, read the given passage carefully and answer the following question. म्हणजेच तुम्हाला हा पॅसेज व्यवस्थितपणे वाचायचा आहे आणि यावरून विचारलेल्या प्रश्नाची योग्य ती उत्तरे द्यायची आहे. तर पॅसेज आपण सर्वात पहिले वाचून घेऊया. Technology plays a vital role in making any society progressive. Nowadays, the concept of e-learning and e-teaching is gaining popularity everywhere. It is a fact that the purpose of education should be to meet the needs of variety of learners. At present, information technology has transformed the methods, purpose and the potential of education worldwide. Hence, computer proficiency has become an important phenomenon for gaining success in global scenario. आता हा झाला पूर्ण पॅसेज. आता यावरून विचारलेली प्रश्नाची योग्य ती उत्तरे देऊया. तर 31वा प्रश्न विचारलेला आहे, टेक्नॉलॉजी मेक्स आणि चार पर्याय दिलेले आहेत. तर या चारही पर्यायापैकी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर डी, म्हणजेच की technology makes any society progressive, हे आपल्याला सुरुवातीलाच दिलेलं होतं. त्यानंतर आहे 32वा प्रश्न, the concept of e-learning and e-teaching is gaining popularity. 33वा प्रश्न, the purpose of education should be to meet the needs of variety of learners. त्यानंतर आहे 34वा प्रश्न, according to passage information technology has transformed methods and potential of education. 35वा प्रश्न, the word proficiency in the passage means expertise. तर विद्यार्थी मित्रांनो, 31 पासून 35 पर्यंतचे सर्व प्रश्न पॅसेजवरती दिलेले होते. आता आपण बघूया पुढची इन्स्ट्रक्शन. तर पुढची इन्स्ट्रक्शन दिली, pick out the most appropriate word to fill in the blank. तर 36वा प्रश्न आहे, he was not ready to sell his house unless someone offers a more realistic price. त्यानंतर 37वा प्रश्न, if they agree we shall participate in the competition. 38वा प्रश्न, the questions were too difficult to solve. त्यानंतर आहे 39वा प्रश्न, the student felt overjoyed when he won the race. त्यानंतर 40वा प्रश्न विचारलेला आहे, nobody can tolerate such an insult.
आता आपण बघूया पुढची दिलेली instruction. In each question a part of sentence is printed in italics. Below each sentence some alternatives are given which can substitute the italicized part of the sentence. Find out the correct answer. तर 41वा प्रश्न विचारलाय, unless he does not submit the proposal he will not be promoted. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी, सबमिट्स. म्हणजे या प्रश्नामध्ये काय करायचं आहे की ज्या ठिकाणी इटॅलिक वर्ड दिलेला आहे तर त्यासाठी तुम्हाला करेक्ट आन्सर शोधायचा आहे. त्यानंतर 42वा प्रश्न आहे बघा, no sooner the teacher came than the lecture started. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी, म्हणजेच did the teacher come. तर अशाच पद्धतीने पुढचा देखील प्रश्न विचारलेला आहे, they did not went to Chennai, that is they did not go to Chennai. त्यानंतर आहे 44वा प्रश्न, we are learning German for 2 months. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय number B, have been learning. त्यानंतर आहे 45वा प्रश्न, the boy does not helps the poor. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय number C, does not help. त्यानंतर आहे पुढची instruction, in each of the following question find the correctly spelled word. म्हणजेच या प्रश्नामध्ये तुम्हाला 4 पर्याय दिलेले असतात आणि त्यापैकी एक स्पेलिंग वर्ड करेक्ट असतो आणि बाकीचे चुकीचे स्पेल्ड केलेले असतात. तर या ठिकाणी बघा, पहिला शब्द आहे अप्रोच आणि आपल्याला सांगायचं आहे की या चारही पैकी योग्य स्पेलिंग असणारा शब्द कोणता आहे. तर यामध्ये करेक्टली स्पेल्ड वर्ड आहे पर्याय नंबर बी, अप्रोच्ड. त्यानंतर आहे 47वा प्रश्न आणि या प्रश्नासाठी वर्ड आहे बिझनेस. तर बिझनेसची करेक्ट स्पेलिंग काय आहे, BISINESS, म्हणजे पर्याय नंबर बी. त्यानंतर 48वा प्रश्न आर्ग्युमेंट, तर करेक्ट आन्सर आहे पर्याय नंबर सी. त्यानंतर आहे 49वा प्रश्न, स्किलफुल हा वर्ड दिलेला आहे तर योग्य शब्द आहे पर्याय नंबर बी, स्किलफुल. त्यानंतर 50वा प्रश्न आहे टेंटेटिव्ह आणि टेंटेटिव्ह या शब्दाची स्पेलिंग आहे TENTATIVE. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने इंग्लिश या विषयावरील संपूर्ण 50 प्रश्न आपण व्यवस्थितपणे बघितलेले आहेत. कालच्या लेक्चरमध्ये झालेले 100 प्रश्न आणि आजच्या लेक्चरमध्ये झालेले 50 प्रश्न असे पूर्ण एकूण 150 प्रश्न आपण घेतलेले आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं म्हटलं तर LLB 3 year sample question paper आपण पूर्णपणे डिस्कस केलेले आहे. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी संपलेला आहे. जर तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला रेग्युलरली फॉलो करा, जेणेकरून चॅनलवरती येणारा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला कळेल आणि तुमचा व्यवस्थितपणे अभ्यास होईल. विद्यार्थी मित्रांनो, 3 इयर लॉ CETच्या परीक्षेसाठी आता फार कमी वेळ राहिला आहे आणि या कमी वेळेत कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा आहे यावर देखील आम्ही एक ब्रीफ व्हिडिओ टाकलेला आहे आणि तो देखील व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितपणे बघा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या या कमी वेळेत सुद्धा अभ्यासाचं नियोजन व्यवस्थितपणे करता येईल आणि त्यामुळे काय होईल की तुम्हाला परीक्षेत चांगल्या प्रकारे मार्क्स पडतील. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिक सोबत.
धन्यवाद.